धमाल मनोरंजनासाठी बॉली स्टोरीजला आजच सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
तुझ्या माझ्या संसाराला आणि काय हवं?
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं बॉली स्टोरीज या आपल्या यूट्यूब चॅनलच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण माहिती जाणून घेणार आहोत अभिनेते यशवंत महाडिक उर्फ यशवंत दत्त यांच्याविषयी. उत्तम अभिनयशैली, विनोदी स्वभाव आणि इतरांची नकला करण्याची वृत्ती, तसंच आईवडिलांकडून मिळालेला कलेचा वारसा, त्यामुळे मराठी नाटक आणि चित्रपट विश्वाला यशवंत दत्त यांच्या रूपाने एक सशक्त कलाकार लाभला. मूळचं नाव यशवंतसिंग महाडिक असलेल्या यशवंत दत्त यांचा जन्म 7 नोव्हेंबर 1945 साली पुणे येथे झाला. त्यांचं शालेय शिक्षण न्यू इंग्लिश हायस्कूल येथे झालं. शाळेत असल्यापासूनच ते शिक्षकांच्या इतके हुबेहूब नकला करत असत, यामुळे बऱ्याचदा त्यांना शिक्षा म्हणून वर्गाबाहेर उभे देखील केले जायचे. भविष्यात नकला करण्याची सवय त्यांच्या कामी आली होती. थंडर्स नावाच्या ऑर्केस्ट्रात ते काम करत असल्यामुळे निवेदन आणि नकला करून ते प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य करत होते. यशवंत दत्त यांच्या आईवडिलांनी चित्रपटातून व नाटकांमधून कामे केली होती. यशवंत दत्त यांच्या वडिलांनी गरिबांचे राज्य नावाचा एक चित्रपट देखील काढला होता, पण आर्थिकदृष्ट्या या चित्रपटाचे खूप नुकसान झाले होते. त्यामुळे हालाखीची परिस्थिती त्यांच्या कुटुंबियांवर ओढवली होती. आपल्याला आलेल्या आर्थिक अपयशामुळे वडिलांचा यशवंत दत्त यांनी नाटक आणि चित्रपटसृष्टीत जाण्यासाठी विरोध होता, पण अखेरीस त्यांनी यशवंत दत्त यांना परवानगी दिली आणि लागेल ते मार्गदर्शन देखील केले. घरच्या गरिबीवर मात करत असताना यशवंत दत्त यांनी मिळेल ती कामे केली. अगदी उडप्याच्या हॉटेलात नोकरी केली, तर कधीतरी पानाच्या गादीवर देखील काम केले. अखेर फिलिप्स कंपनीमध्ये ते कामगार म्हणून रुजू झाले, पण आपली अभिनय आणि कलेची उपासना तसूभर देखील कमी होऊ दिली नाही. अनेक एकांकिका तसं राज्य नाट्यस्पर्धांमधून यशवंत दत्त यांनी काम करणे सुरूच ठेवले होते. त्यांचे अडीच घर वजिराला हे नाटक पुणे केंद्रातून निवडले गेले आणि अंतिम स्पर्धेसाठी मुंबईला गेले आणि यशवंत दत्त यांच्या अभिनयाचा करिश्मा मुंबईतील नाट्यसंस्थांना पाहायला मिळाला. त्यानंतर मग मुंबईतल्या नाट्यसंस्थांकडून त्यांना बोलावणी येऊ लागली. याच काळात दत्ता भट यांनी दत्त यांना काम करण्यासाठी बोलावले आणि गरिबी हटाव या नाटकाच्या माध्यमातून यशवंत दत्त यांनी आपल्या अभिनयाची चुणूक दाखवून दिली. यानंतर यशवंत दत्त यांची 3 नाटकं रंगभूमीवर दाखल झाली, पण दुर्दैवाने या नाटकांना प्रेक्षकांकडून फारसा प्रतिसाद देखील लाभला नाही. पण या काळात यशवंत दत्त यांच्या आईने त्यांना धीर दिला होता, तू इकडची काळजी करू नकोस, मी इथलं सांभाळते, तू तुझं बघ. या शब्दात आईकडून आधार मिळाल्यानंतर यशवंत दत्त यांनी अधिक उत्साहाने काम सुरू केले.
अभिनेते यशवंत दत्त यांना खऱ्या अर्थाने नाव मिळवून दिले ते नाथ हा माझा या नाटकाने. या नाटकातील सुभानराव त्यांनी इतका अप्रतिमरित्या रंगवला की प्रेक्षकांनी त्यांना प्रचंड दाद दिली. हे नाटक अचानक बंद पडले, त्यामुळे यशवंत दत्त काही काळ रंगभूमीपासून दूर गेले, पण काही वेळातच वेडा वृंदावन या नाटकातून त्यांनी परत कमबॅक केले. त्यानंतर त्यांचा रुपेरी पडद्याकडे प्रवास सुरू झाला. सुगंधी कट्टामध्ये त्यांनी खलनायकाची भूमिका साकारली. दगा चित्रपटाच्या माध्यमातून त्यांनी प्रेमभंगाने खुनी झालेला नायक देखील रंगवला. ज्यावेळीस मराठी चित्रपटसृष्टीला एका उत्तम नायकाची गरज होती, त्यावेळी ती उणीव यशवंत दत्त यांनी भरून काढली. भैरू पैलवान की जय, दौलत, गनिमी कावा, सौभाग्यदान, मामा भाचे, निष्पाप, fatakdi, आपली माणसं, आयत्या बिळात नागोबा, चानी, पैजेचा विडा, आपलेच दात आपलेच ओठ, माफीचा साक्षीदार, नवरा माझा ब्रह्मचारी, तर हिंदीमध्ये जेंटलमॅन, युगपुरुष, क्रोध, जुंबिश अशा चित्रपटातून त्यांनी विविधांगी व्यक्तिरेखा साकारल्या. fatakdi या चित्रपटातील त्यांच्यावर चित्रित झालेले फाईट सीन्स आजही प्रेक्षकांच्या मनावर कोरले गेले आहेत. चित्रपट क्षेत्राशी संबंध आल्यावर सुद्धा रंगभूमीशी नाळ दत्त यांनी कधीही तुटून दिली नाही. नटसम्राट नाटकातील 70 वर्षाच्या वृद्ध माणसाची भूमिका वयाच्या 40व्या वर्षी इतक्या सहजगती साकारली की प्रेक्षकांनी या व्यक्तिरेखेला अक्षरशः डोक्यावर घेतले. त्यानंतर दत्त यांनी गगनभेदी नाटक केले. त्यानंतर त्यांच्या कारकिर्दीतील सर्वात महत्त्वाचे नाटक म्हणजे वादळ माणसाळतंय. वसंत कानेटकर यांनी बाबा आमटे यांच्या आयुष्यावर लिहिलेले हे नाटक यशवंत दत्त यांनी अत्यंत प्रभावीरित्या सादर केले. त्यानंतर सुद्धा वसंत कानेटकर यांच्या सोनचाफा आणि जयवंत दळवींच्या कालचक्र या दोन्ही नाटकांमधून यशवंत दत्त यांनी अभिनय केला. त्याचप्रमाणे सरकारनामा या चित्रपटातून त्यांनी रंगवलेला खलनायक अगदी हुबेहूब रंगवून प्रेक्षकांकडून दाद मिळवली. यशवंत दत्त यांनी शापित तसंच संसार या चित्रपटातून साकारलेल्या भूमिकांना राज्य शासनाचा सर्वोत्कृष्ट अभिनेता या पुरस्काराने सन्मानित देखील करण्यात आले होते. यशवंत दत्त यांनी मराठी चित्रपट आणि रंगभूमीला दिलेले योगदान हे अतुलनीय आहे. 11 नोव्हेंबर 1997 रोजी वयाच्या 52व्या वर्षी यशवंत दत्त यांचे अकाली निधन झाले. मित्रांनो, यशवंत दत्त यांच्याविषयी दिलेली माहिती आपणास कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडली असल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे आमच्या सर्व व्हिडिओचे नवनवीन अपडेट्स आपणापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.